निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. शहरात झिका व्हायरससह डेंग्यूच्या धोक्यात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. पावसामुळे डासांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. तर गेल्या काही दिवसांमध्ये झिका व्हायरससह डेंग्यूच्या रुग्णांची वाढती संख्या डोकेदुखी ठरतीये. तर राज्यभरात झिकाचा धोका वाढला असून झिकाची रुग्णसंख्या ही पंचवीसवर पोहोचली आहे. तर झिकाचे सर्वाधिक म्हणजे तेवीस रुग्ण पुण्यात आढळून आलेत. पुण्यापाठोपाठ कोल्हापूर आणि संगमनेरमध्येही प्रत्येकी एक एक रुग्ण आढळून आलाय. झिका व्हायरसचा धोका गर्भवती माता आणि तिच्या गर्भाला जास्त असल्यामुळे त्यांच्या तपासणीसाठी आरोग्य विभागानं भर दिलाय. झिकाच्या एकूण रुग्णांपैकी सर्वाधिक प्रमाण हे गर्भवती मातांचं आहे. झिका व्हायरससह शहरात डेंग्यूच्या रुग्णसंख्येतील मोठी वाढ दिसून येते. या जुलै महिन्यात डेंग्यूचे एकूण दोनशे सोळा संशयित रुग्ण आढळले असून त्यातील एकशे छप्पन्न रुग्ण हे आठवड्याभरातील आहेत. त्यामुळे पालिकेच्या आरोग्य विभागाकडून डासोत्पत्ती जागा शोधून त्या नष्ट करण्याचं काम सुरू आहे. डेंग्यूच्या रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. या पार्श्वभूमीवर काळजी घेण्याचा सल्ला आरोग्य तज्ज्ञांनी नागरिकांना दिला आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.